जय भीम. आज आपण भीमा कोरेगाव येथे अ, शौर्य दिनाच्या अ, शौर्य दिनाची तयारी कशी चालू आहे त्याचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. तर अ, भीमा कोरेगाव विजय रणस्तंभ सेवा संघ यांचे संस्थापक अध्यक्ष अ, सर्जेराव वाघमारे यांच्याशी आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की कशी तयारी चालू आहे. जय भीम सर.
जय भीम.
अ, तर काय सांगाल, या वर्षीची तयारी आणि योजना कशी अ, कशा प्रकारे आहे?
अ, यावर्षी दोनशे सातवा शौर्य दिन आपण सगळेजण या ठिकाणी साजरा करणार आहोत. अ, आपण वर्षानुवर्ष पाहत आलेला की अंदाजे पंधरा ते सोळा लाख लोक एक जानेवारीला जयस्तंभावरून मानवंदना देत असतात. यावर्षी अठरा ते वीस लाख लोक येण्याचा शासकीय अंदाज आहे आणि समितीचा देखील अंदाज आहे. यावर्षी अठरा ते वीस लाख लोक येऊन मानवंदना देतील. यावर्षी आम्ही जयस्तंभाची जी काय पडझड होत झालेली आहे या त्याच्या सुरक्षेसाठी आम्ही आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम फुलाचा वापर या जयस्तंभावर करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ऐंशी हजार ही कृत्रिम फुलाचा वापर जयस्तंभावर प्रथमच होणार आहे आणि त्याच्याखाली आपण एक टन जी काही ओरिजिनल झेंडूची फुलं असतील, ज जरबेरा असतील, गुलछडी असेल किंवा गुलाब असेल, या फुलांचा मोठ्या प्रमाणात वापर करणार आहे. यावर्षी माझ्या पाठीमागे आपण जर बघितलं तर अशा पद्धतीचं डेकोरेशन हे जयस्तंभावर होणार आहे. त्याच्यामध्ये हा अमृत महोत्सव आहे संविधानाचा आणि त्याच्यामुळे संविधानाची प्रास्ताविका आपण मोठ्या प्रमाणात संपूर्ण ओरिजिनल प्रास्ताविका या ठिकाणी लावलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उभा फोटो लावला आहे. त्यांच्या हातामध्ये संविधानाचा एक फोटो, संविधानाचं एक पुस्तक आहे. अशा पद्धतीने आणि जय भीम नामोल्लेख करून आपण निळा झेंडा बाबासाहेबांनी जे अशोक चक्र झेंड्यावर दिलेले आपल्या तिरंगा झेंड्यावर, तेच अशोक चक्र या निळ्या झेंड्यावर आहे. अशा पद्धतीने आपण देशाच्या देशहिताचा एक एक प्रकारे आपण समाज प्रबोधन करायचं म्हणून किंवा याचा प्रचार प्रसार करायचा म्हणून, संविधानाचा प्रचार प्रसार करायचा म्हणून हे आपण डेकोरेशन करणार आहोत.
अ, जी आप अ, जयस्तंभाची पडझड झालेली होती त्या संदर्भात आपण काही दिवसांपूर्वी आंदोलन केले होते, तर त्याची काय अ, आता सध्याला स्थिती?
बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मी आणि माझे सर्व सहकारी आम्ही समितीच्या माध्यमातून एक जयस्तंभ ते मुंबई मंत्रालय असा एक पायी लॉंग मार्च काढला होता. त्याचं प्रमुख कारण असं होतं की बारा तेरा वर्षापूर्वी पावसाळ्यात जी वीज या ठिकाणी जयस्तंभावर पडली आणि तो जय जयस्तंभाचा जो वरील भाग खाली कोसळला तो तात्पुरत्या स्वरूपात मिलिटरींनी सैनिकांनी दुरुस्त केला, परंतु तरी देखील त्याच्यात कुठेतरी कमतरता होती. दरवर्षी पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये पाणी जाऊन जाऊन जयस्तंभाच्या ज्या दगडी विटा आहेत ह्या फुगू लागलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात जर त्याची दुरुस्ती झाली नाही तर जयस्तंभाची हानी होऊन जयस्तंभ कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन आम्ही ते आंदोलन केलं होतं. परंतु एक जानेवारी शौर्य दिन दरवर्षी आपल्याला या ठिकाणी साजरा करायचा असतो, त्यामुळे त्याच्या ज्या परवानग्या आहेत पुरातन खात्याच्या परवानग्या आहेत, शासकीय परवानग्या आहेत, या परवानग्या येण्यासाठी थोडासा वेळ लागतोय आणि आता जर ती दुरुस्ती घेतली असती तर जयस्तंभाच्या शौर्यदिनाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी बाधा आली असती. त्यामुळं जयस्तंभाचं जे काही शौर्यदिन आहे तो शौर्यदिन झाल्यानंतर या स्तंभाची जी काही डागडुजी असेल किंवा जे नूतनीकरण असेल हे करण्याचं ठरवलेलं आहे आणि आम्ही समितीने देखील त्याला दुजोरा दिलेला आहे की एक जानेवारीनंतर ह्याचं नूतनीकरण आपण करावं. आणि आतील भाग देखील आपल्याला या आतील भागावर कोर्टाचा स्टे नसल्यामुळं आतील भागामध्ये जे देखील प्लॉविंग बॉक्स असेल, इथं संर संरक्षक भिंत असेल, या सगळ्या गोष्टी एक जानेवारीनंतर या ठिकाणी होणार आहेत.
अ, जसं की आपण म्हणालात लाखोच्या संख्येने दरवर्षी अ, लोक इथे येत असतात, तर मग अ, वाहतुकीचे नियोजन कसे असेल किंवा लहान मुलं आणि महिला यांच्यासाठी काय नियोजन असेल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण पार्किंगच्या व्यवस्था काही जागेवर केलेल्या आहेत. यावेळेस कमीत कमी चार तीनशे ते चारशे एकर पार्किंग दोन्ही बाजूला, म्हणजे स्तंभाच्या पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे दोन्ही बाजूला एवढ्या मोठ्या प्रमाणात पार्किंग केलेली आहे. आणि स्तंभाच्या काही अंतरावर म्हणजे कमीत कमी अर्धा ते एक किलोमीटर अंतरावर बसेस या आपल्या वयोवृद्ध माणसं असतील, स्त्रिया असतील किंवा जे आपले युवक असतील यांना आणून सोडणार आहेत. तिथून आपल्याला इथपर्यंत पायी यायचं आहे. एक व्ही आय पी मार्ग केलेला आहे. आत्ताच मंत्रिमंडळाची स्थापना झालेली आहे, त्यामुळे यावर्षी अजितदादा उपमुख्यमंत्री या ठिकाणी येऊन आढावा घेऊन गेलेले आहेत. अठ्ठावीस तारखेला संजय शिरसाट जे सामाजिक न्यायमंत्री आहेत ते देखील या ठिकाणी आढावा घेण्यासाठी येणार आहेत आणि त्या धर्तीवर आणखीन देखील मंत्री एक जानेवारीला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणी व्ही आय पी मार्ग एकदम सुकर केलेला आहे. व्ही आय पी लोकांना इथं पोहोचण्यासाठी, मानवंदना देण्यासाठी एक स्वतंत्र व्यवस्था आहे. येणाऱ्या लाखो नागरिकांसाठी देखील मोठे रस्ते यावेळेस ठेवलेले आहेत, ते या ठिकाणी निश्चित येतील. परंतु आम्ही ई रिक्षाची मागणी केलेली आहे किंवा रिक्षा असतील, ई बाईक असेल, की ज्या महिला पायी येत आहेत किंवा जे वयोवृद्ध येत आहेत त्यांना स्तंभापर्यंत कसं आणून सोडता येईल जवळात जवळ, त्यासाठी देखील आम्ही मागणी केलेली आहे, ती सुद्धा नक्कीच पूर्ण होईल आमची.
एक प्रश्न माझा आहे. अ, भीमा कोरेगाव विजय रणस्तंभाला भेट देण्यासाठी अ, म्हणजे जगातून आता लोक येतात, पण काही महिलांची अशी तक्रार आहे की इथं कुठल्याच महिलांसाठी अ, सोय नाही आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल किंवा शासनाकडे काय मागणी करणार आहे?
आमची वारंवार अशी मागणी आहे की शासनाने या ठिकाणी या जयस्तंभाची जी काही साडेनऊ एकर जागा आहे या जागेला नदीच्या दिशेला महिलांसाठी असेल किंवा पुरुषांसाठी असेल एक सुलभ शौचालयाची व्यवस्था करावी. या ठिकाणी एखादी निवासाची व्यवस्था असावी, पिण्याच्या पाण्याची टाकी देखील असावी. परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे की ह्या जागेचा जो काही विषय आहे हा कोर्टामध्ये स्थगित आहे आणि ह्या जागेला जागेवर काय करण्यासाठी स्थगिती दिलेली आहे कोर्टाने, म्हणजे थोडक्यात स्टेटस को आपण ज्याला म्हणू शकतो. त्यामुळे इथली कुठली परवानगी घेतल्याशिवाय, कोर्टाने परवानगी दिल्याशिवाय इथं कुठली गोष्टी करता येत नाही. आम्ही स्वतः समितीच्या माध्यमातून इथे जे काही पोलीस गार्ड वगैरे बंदोबस्ताला आता आहेत त्यांचे देखील हाल होत आहेत, आपल्या येणाऱ्या लोकांचे देखील हाल होत आहेत. आम्ही वारंवार मागणी करतो की आम्हाला परवानगी द्यावी, परंतु हा विषय कोर्टात असल्यामुळे आम्हाला मागणी ती पूर्ण आमची होत नाही. आपलं म्हणणं अगदी आम्हाला त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आम्हाला तथ्य आहे. तर ती ती गोष्ट करण्यासाठी कदाचित एक जानेवारीनंतर आम्ही आमच्या समितीच्या वतीने या जो काही खाजगी जागा आहे, या खाजगी जागेतला काही भाग आम्ही भाडेतत्वावर असेल किंवा विकत असेल समितीच्या माध्यमातून आम्ही घेणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही व्यवस्था करणार आहोत. त्याची परवानगी आमची जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही केलेली आहे. त्यांनी परवानगी दिलीच, त्याला वेळ लागेल थोडासा, पण परवानगी दिली तर आम्ही नक्कीच सुलभ शौचालय आणि एक पाण्याच्या टाकीचं नियोजन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
फेसबुक पोस्ट टाकलेली आहे, त्यातनं तुम्ही असं सांगितलेलं आहे की अ, बाहेर देशातनं अ, ही यावर्षी लोक येणार आहेत, तर त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
यावर्षी थायलंडचे जो काही भंतेगण आहे, बुद्ध भिक्खू आहेत आपले काही थायलंडचे, जे या ठिकाणी प प्रथमच येणार आहेत की त्यांना या ठिकाणी मानवंदना द्यायची, हा विषय समजून घ्यायचा आहे. श्रीलंकेच्या लोकांशी आमचं बोलणं झालेलं आहे. श्रीलंकेचे आपले जे काही सहकारी आहेत की जे तिथं बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करतात ते देखील लोक येणार आहेत. आणि रशियातील दोन ज्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आहे ते रशियन आहेत आणि त्यांना हा विषय समजल्यानंतर त्यांनी तिथे जे काही आपले भारतीय बांधव आहेत त्यांच्याशी संपर्क केल्यानंतर माझ्या नंबरवर त्यांनी मला फोन केला होता आणि आम्हाला विचारलं होतं, तर त्यांनी देखील इकडे येण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. कदाचित ते तीस डिसेंबरलाच या ठिकाणी संध्याकाळी या ठिकाणी व्हिजिट देणार आहेत.